श्री स्वामी समर्थ, का सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते अत्यंत प्रभवि असे हे कुंचिस्तोतं सिद्धकुचिस्तोतं शिव उवाच ओम शृणुदेवी प्रवशामी कुंचिकास्तोतमुक्त येन मंत्र प्रभाण शुभो भवेत न ना कवचनागलास्तोत न नरहस्यक ન સુના પી ધ્યાન ચા ન વાચન કુચિ પાટમાત્રે નુર્ગા પાઠ ફલ લભેત અતિગૂહ્યતર દેવી દેવાનામી નામી દુર્લભ ગોપનીય પ્રયત્ન સ્વયંરી મારામોહ સ્તના પાટમાત્રે સંસિધેય કુચિસ્ત્રોત્ર મુક્ત અથ મંત્ર ओ हि क्लिं चमुंडाय विच्चे ओं ग्लू क्लीं जूस जु स ज्वलय ज्वल ज्वल प्रज्ज्वल प्रज्ज्वलं ऐ हि क्लिं चमुंडाय विच्छ ज्वल हं सन क्षण थट स्वाहा मंत्र ನಮಸ್ತೆ ರುದ್ರೂಪಿಣಿ ನಮಸ್ತೆ ಮಧುಮರ್ದಿ ನವಕೌಟು ಕೌಟುಭಹಾರಿಣೆ ನಮಸ್ತೆ ಮಹೇಶರ್ದಿ ನಮಸ್ತೆ ಶುಂಭಹಂತ್ರೇಂಚ ನಿಶುಂಭಸುರಘಾತಿ ಜಗತ್ ಹಿ ಮಹಾ ಜಪ ಸಿ ಮೇ ಏಂಕಾರಿ ಸೃಷ್ಟಿರುತಿ ಕ್ಲಿಂಕಾರಿ ಕಾಪೇಣೆ ಬೀಜಪೇ ನಮಸ್ತುತೆ ಚಾಮುಂಡಾಚಾತಿ ಚಂಕಾರಿ ವರದಯಿ ವಿಚಾಭಯದಿತ್ಯ ನಮಸ್ತೆ ಮಂತ್ರೂಪಿ धा धीन धुजुजुट पापत्नी वावी वि उ क्रां क्राँक्रीँ क्रू कालिकादेवी शाशी शू मे शुभम कुरु हुं हु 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 हुंकारूपि झन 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 जन, जनादिनी जन, जन, भ्रा भ्री भ्रू भद्रे भवाने ते नमो नमः अंकिंदुन विहन्ष दीजाग्र दीजाग्र दिजाग्र त्रोटे तीप्त कुरु कुरु स्वाहा पापी पार्वती पूर्वा खा खी तथा सासीषुसप्तशतीदेव्या मंत्रसिद्धे कुरु शिव मे इद तू कुंचिस्तोत्र मजाग्रती दातव्य गोपितः रक्षपार्वती यस्तु कुंचिका देवी ही ना सप्तशती पटेत न तसला जायते सिद्धरण्यरन्येरोधन यथा शिवपार्वती संवादे शिवपा कुंचिस्तोत्र संपूर्ण